त्यानंतरची ही जी आता घडलेली सगळी जी प्रतिक्रिया आहे ती तुम्ही पाहिली असेल राष्ट्रवादी काँग्रेस.
नका येऊ, नका येऊ, नका येऊ. झालंय बोललो.
ये ऋषी, ये साईडला ये. ऋषी साईडला ये. चल पटकन करून जायचं.
अजित दादांचा
हां.
आम्ही या ठिकाणी कार्यकर्ते आहोत.
बर.
आज प्रशांत दादा काय इथले सर्व कार्यकर्ते बी दादांना आणि पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते, पण अशा पद्धतीने जर दादांचं कुणी जर दगड मारून जर कुणी काय करत असेल तर आम्ही बी गप बसणार नाही.
हं. हं. हां. बर.
हा, जिथं आम्ही चुकल तिथं आम्ही हे करू. पवार साहेबांना आजही आम्ही दैवत मानतो, त्यांना मानतो आम्ही, पण अशा पद्धतीने दादावर जर कुणी दगड मारून जर कुणी केलं असेल तर त्याला तीव्र पद्धतीने निषेध करतो.
हं. हं. बर.
आम्हाला तोडाफोडीचं राजकारण करायचं नाही.
बर.
हा, आणि अजित दादा जिंदाबाद एकच सांगतो तुम्हाला, अशा घटना मला आता या ठिकाणी जर करायला लावला असेल तर मी बी आज इथं मी आज इथं मी या ठिकाणी मी शंभर लोक बोलू शकतो, पण मला वातावरण बिघडवायचं नाही.
हं. हां.
अशा पद्धतीने जे झालेलं आहे तर ते चुकीचं आहे.
हां.
आणि ह्याच्या पद्धत जर दादांच्या बाबतीत असं ज्या पद्धतीने यांनी जर केलं असेल तर त्या पद्धतीने आम्ही बी करू.
हां.
तुम्ही कोणाला विचारायला आलता जाब इथं?
कोण आहे?
मी प्रशांत जगतापला डायरेक्ट मी एकटा आलो इथं, मी काय दहा लोक घेऊन नाही आलो. मी आत्ता फोन केला तर इथं हजार लोक येतील.
तुमचं काय पद आहे? तुम्ही काय करता?
हां.
तुमचं नाव सांगा, तुम्ही काय पद?
दत्ता प्रतापराव सागरे, मी माजी विरोधी पक्षनेता आणि पुणे शहराचा मी उपाध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट.
बर. बर. हां. शरद पवारांचं नाव काढून घेण्यात आलं, चिन्ह काढून घेण्यात आलं, वाईट वाटलं नाही? आधी तुम्ही पवारांचे कार्यकर्ते होते.
कोणाला या आमचा निर्णय नाही येतो, तो निर्णय कोणाचा आहे?
बर. बर.
निवडणूक आयोगाला तुम्ही विचारा ना हा प्रश्न.
तुम्हाला वाईट वाटलं का पण?
तुम्ही निवडणूक आयोगाला हा प्रश्न विचारला पाहिजे.
तुम्हाला वाईट वाटलं का? तुम्ही आधी कार्यकर्ते होते ना?
आज तुम्ही माझ्यापेक्षा शिक्षण तुमचं जास्त आले, या क्षेत्रात तुमचं जास्त शिक्षण आहे, हा प्रश्न तुम्ही कोणाला विचारला पाहिजे? तुम्ही निवडणूक आयोगाला विचारा ना,
नाही, पण आधी नाही नाही आमचा प्रश्न आमचा प्रश्न
कार्यकर्ते म्हणून तुम्हाला नाही का नाराज?
निवडणूक निवडणूक आयोगाला विचारा ना.
कार्यकर्ते म्हणून तुम्हाला वाईट वाटलं का?
नाही नाही,
तुम्ही बघा, तुम्हाला
आमचा
कार्यकर्ते म्हणून
सांगतो,
साहेबांसोबत तुम्ही हयात घालवली काम
एवढा प्रश्न आहे.
घड्याळाच्या
तुम्ही
करण्याची,
घड्याळ घड्याळ
तुम्ही पवार साहेबांसोबत हयात
त्यांच्यानंतर या वयात पक्ष काढून घेतला,
घड्याळ घड्याळ
घालवली.
याचं वाईट नाही वाटलं का?
घड्याळाच्या बाबतीत मला सगळ्यात जास्त प्रेम आहे, कारण मी निवडून अपक्ष घड्याळावरती आलोय आणि सगळ्यात पहिला निवडून आलेला घड्याळावरती मी आहे, नंतर पवार साहेब, नंतर दादा, पण सगळ्यात पहिलं निवडून आलेला मी आहे.
हां. हां. बर बर. हां. हां. नाही नाही अशी आता ऐका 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 आता विरोधी पक्षाकडून अशी टीका केली जाते की साहेबांना या उतार वयामध्ये तुमच्याकडून त्रास होतोय, हे तुम्हाला मान्य आहे का?
घड्याळाच्या चिन्हावर अपक्ष निवडून आलेलो मी. मग आम्ही पाहिलं आम्ही पहिल्यापासून म्हणतो ना, साहेबांनी आशीर्वाद द्यायला पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणे भावना आहे.
हां. बर. बर.
साहेबांनी अजितदादांना आशीर्वाद द्यायला पाहिजे, आमचं हेच म्हणणं आहे.
बर. म्हणजे अजूनही एकत्र यायला पाहिजे.
आशीर्वाद द्यायला पाहिजे, एकत्र नाही म्हणत मी, आशीर्वाद दादांनी
बर.
असं कसं?
आशीर्वाद कसल्या
दादांना आशीर्वाद द्यायला पाहिजे.
दत्ता दत्ता भाऊ,
आशीर्वाद कसल्या स्वरूपाने
हा,
तुम्ही सगळे हयात घालवली शरद पवार
हवा?
झालं नाही ना
हां.
साहेबांसोबत काम करण्याची, या वयात
साहेबांचा सगळ्यात जास्त
हां.
पक्ष काढून घेताना काहीच वाटत नाही तुम्हाला?
पवार साहेब, पवार मी नाही काढला पक्ष. मी
नाही, काही
हां.
ऐका ऐका ऐका,
वाटत नाही या
हां.
हे कुणी केलंय?
वयात जे त्यांना भोगावं लागतंय?
हां.
निवडणूक आयोगाला तुम्ही प्रश्न विचारला नाही, जे मला विचारण्यापेक्षा तुम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारा ना.
बर. बर. मात्र नाही नाही हां.
मी आज स्वतः बघा, मी राष्ट्रवादी का कार्यालयावरती मी एकटा आलोय.
बर.
प्रशांत दादांना बी मी मानणारे कार्यकर्ते, तेही कार्यकर्ते आहेत, पण तेही अजित दादाला मानतात, त्यांनी बी कबूल केलं.
हां. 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 हां.
बुमधर बुमधर.
पवार साहेबाला आम्ही मानतो, पण पवार साहेबांच्या बाबतीत आणि दादांच्या बाबतीत आम्ही कधी चुकीचं वक्तव्य नाही केलेलं.
हां. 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 बर.
आता आता जे बोलणं चाललं होतं इथं, अजित पवारांचा जो बोर्ड लावला होता तो काढल्यानंतर तुम्ही एक अजितदादांचे कार्यकर्ते म्हणून संतापलेले आहात.
बोट काढला त्यांनी, नुसता काढला नाही, नुसता काढला नाही, त्यांनी दगडावरती दगड मारला त्यांनी
तुम्ही
बर.
त्याच्यावरती.
अजितदादांचे कार्यकर्ते म्हणून संतापलेले आहात, पण शरद पवारांची अख्खी हयात गेली हा पक्ष वाढवण्यात, त्यांच्याकडून चिन्ह आणि पक्ष नाव काढून घेतले गेले.
अरे पण तुम्ही या निवडणूक निवडणूक आयोगाला विचारा ना तुम्ही
हां.
तुम्हाला नाही नाही
तुम्ही हा प्रश्न निवडणूक आयोगाला केला पाहिजे. तुम्ही
नाही नाही
नाही नाही,
मला
निवडणूक आयोग
कार्यकर्ता म्हणून तुम्हाला विचारतोय.
विचारण्यापेक्षा निवडणूक आयोगाला केला पाहिजे तुम्ही.
निवडणूक आयोगामध्ये तुमचेच नेते गेलेले होते.
तुम्हाला वाईट वाटत नाही का?
निवडणूक आयोगामध्ये निवडणूक तुम्ही असं नाही, नाही, निवडणूक
निवडणूक आयोगाला विचारला पाहिजे. कायदा काय सांगतो? तुम्ही कायद्याच्या विरोधात बोलू शकता काय? तुम्ही मला सांगा, तुमचं व्यक्तिगत मत सांगा. निवडणूक आयोगाने, ऐका ना, निवडणूक निवडणूक
आम्ही तुमचं कार्यकर्ता म्हणून वि- मत विचारतोय. आम्ही आम्ही तुमचं कार्यकर्ता
वै- वैयक्तिक
पत्रकारांनी ऐका,
आम्ही तुमचं कार्यकर्ता म्हणून
वैयक्तिक मत नाही, कार्यकर्ता
बरोबर आहे ना?
मत विचारतोय.
म्हणून कार्यकर्ता म्हणून तुम्हाला
आम्ही
ऐका ना, मी तुम्हाला हेच
विचारतो.
हं.
सांगतोय, निवडणूक आयोगाला तुम्ही हा प्रश्न विचारला पाहिजे. तुम्ही माझ्यापेक्षा जास्त शिकले, माझं शिक्षण एवढं झालं नाही.
तुमचा वैयक्तिक कार्यकर्ता म्हणून मत सांगा.
तुम्हाला वाईट वाटलं नाही का एवढंच विचारलं त्यांनी.
मला एकच तुम्हाला सांगायचं, झाल्या हे चिन्ह संख्याबळानुसार आणि सगळ्या पक्षांनी आज निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतलेला आहे तो
तुम्हाला चिन्ह आणि नाव गेल्यानंतर वाईट वा-
हं, हं.
तो निर्णय आम्ही नाही दिलाय, निवडणूक आयोगाने घेतलाय.
ऐका, आम्ही फक्त तुम्हाला कार्यकर्ता म्हणून मत विचारतो आहोत, पत्रकार म्हणून.
तुम्ही तुमचं मत सांगा, तुम्ही निवडणूक आयोगाच्या विरोधात तुम्ही बोलता का?
हं. आमचं पत्रकार म्हणून प्रश्न विचारणं काम आहे.
तुम्हाला हा का नाही, हा का नाही?
कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून तुम्ही उत्तर द्या.
तुम्ही बोला की तुम्ही मला, मी कार्यकर्ता म्हणून बोलतो की तुम्हाला निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतलेला आहे तो सगळ्यांना मान्य करावा लागतो.
कार्यकर्ता म्हणून तुम्ही उत्तर. हां हां.
ठीक ठीक ठीक
Yes sir, yes.
हा देशाचा कायदा आहे, भारताचा कायदा आहे.
ठीक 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 आहे.
ओके, धन्यवाद.
हे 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 दत्ता सागरे होते आणि अ, त्यांचं हे जे मत आहे ते आपण ऐकलेलं आहे. अ, यानंतर अ, राष्ट्रवादी काँग्रेस.